हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आपण आज Pythonची सिरीज चालू करतो आहे. या Pythonच्या सिरीजमध्ये आपण बेसिकली स्टेप बाय स्टेप जाणार आहे की how to install the Python and then gradually we increase the basics to the advance, like which are the basics topics and then advanced topic like classes and object oriented, and then which are the libraries that are useful in the Python. <clears throat> तर let's start with the basics. So बेसिक्समध्ये for example first आहे तर आपलं सेटअप. तो how to do the setup, for that you need to go to the python.org website and then you need to download the respective version. For example, you can see the latest version, it is 3.14.2, but always better choice to download the stable version. So I'm downloading the Python 3.12. So here you can click that Python and you are able to see the different Python's versions. So here you can choose the respective versions for the Windows. I'm using the Windows 64, so that's why I'm picking this Python 3.13.2. <clears throat> So यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की यावर डबल क्लिक करून तुम्हाला Python install करायची आहे. तर याच्यात इथं एक ऑप्शन येतो, तर always tick this option, add path python.exe path to the that respective user. म्हणजे एन्व्हायरमेंट व्हेरिएबलमध्ये हे ॲटोमॅटिक सेट होऊन जाईल पाथ, तुम्हाला एक्सटर्नली पाथ ॲड करायची गरज लागणार नाही. आणि या ऑप्शनवर जर क्लिक नाही केलं तर ते एक्सटर्नली तुम्हाला त्या पर्टिक्युलर पाथला जाऊन, हा जो पाथ आहे जो user particular app data local program Python, त्याच्यामध्ये जाऊन तो पाथ तुम्हाला सेट करावा लागेल आणि मग you are able to basically run the Python program. तर माझ्या सिस्टीममध्ये ऑलरेडी आहे, तुम्ही हे सिलेक्ट करून तुम्ही इन्स्टॉल करू शकता इन्स्टॉल बटनावर क्लिक करून. तर let it be. हे झाल्यानंतरून तुम्हाला काय करायचं आहे, कमांड प्रॉम्प्ट ओपन करायचं आहे. कमांड प्रॉम्प्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं चेक करायचं आहे Python dash dash version. तर इथं तुम्हाला दिसेल की Pythonचं कोणतं व्हर्जन इन्स्टॉल केलं आहे तुम्ही. ॲक्च्युली मी जे केलं आहे 3.10.0 हे स्टेबल व्हर्जन आहे आणि ते मोस्ट ऑफ the लायब्ररीला सपोर्ट करतं, त्यामुळं मी 3.10 केलं आहे. तुम्ही करू शकता 3.10, it's up to you की कोणतं करायचं आहे. <clears throat> तर हे झालं Pythonचं व्हर्जन इन्स्टॉल केलं आहे. याच्यानंतर हे इन्स्टॉलेशनच्या स्टेप्स कंप्लीट झाल्या, पण तुम्हाला चेक करायचं आहे की हे ॲक्च्युली जो Python install केला आपण ते रन होतं आहे का नाही. तर मग इथं टाईप करायचं प्रिंट हॅलो हॅलो Python असं तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला आउटपुटमध्ये यायला पाहिजे की हॅलो Python, पण ते नाही येत. तर मग काय करायचं, सॉरी, हे जे आपण इथं टाईप केलं याच्याऐवजी एक फाईलमध्ये आपण पण करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी इथं एखादी नोटपॅड फाईल ओपन करतो. आता ह्या नोटपॅड फाईलमध्ये इथं जर मी हे सेव्ह केलं, हे टाकलं आणि पर्टिक्युलर इथं गेलो आणि इथे एक Python म्हणून फोल्डर तयार केला, Python.
तर आणि इथं टाकलं की हॅलो .python. तर हॅलो आणि इथं ऑल फाईल सिलेक्ट करायचं, इथं python.py असं करायचं. हे झालं तुमचं Pythonचा प्रोग्राम, सिम्पल हॅलो वर्ल्डचा प्रोग्राम. आता तुम्हाला काय करावं लागेल की CD, त्याच्यानंतर आता मी म्युझिकमध्ये स्टोअर केलं आहे, तर म्युझिकमध्ये जायचं, CD music, त्याच्यानंतर CD Python folder आपला Python, त्याच्यानंतरून कमांड द्यायची Python, त्याच्यानंतरून आपला प्रोग्रामचं नाव होतं hello.py. हे बघा, इथं Python hello Python print झालं आहे, जे की आपण ह्या इथे टाकला जो मेसेज. तर याला Python म्हणजे इतकी सिम्पल आहे की त्यात तुम्हाला काही एक्सटर्नली लायब्ररी, हॅश इन्क्लूड किंवा इम्पोर्ट हे करायची काही गरज नाही. डायरेक्ट तुम्ही प्रिंटिंग स्टेटमेंट लिहू शकता, डायरेक्टली तुम्ही त्याला रन करू शकता. म्हणजे खूप सिम्पल आहे, नॉर्मल प्लेन इंग्लिश लँग्वेजसारखी Python language आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे यूज करू शकता. म्हणजे if you are beginner in the programming, then it's a better choice to start with the Python. C, C++ तर ॲक्च्युली जे कम्प्युटर IT असतात त्यांना तर छान आहेच, पण जर तुम्ही न्यू असेल किंवा अदर फील्डमधून असेल तर Python it is a best choice to start with. तर आता AI, ML किंवा जे लेटेस्ट ट्रेंडिंग येते त्यासाठी पण Pythonचा खूप साऱ्या प्रमाणात वापर होतो आहे. तर यापुढील ट्युटोरियल्समध्ये मी तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये, म्हणजे जे नेटिव्ह लँग्वेज असते आपली, त्यात एक combination of English plus Marathi असं दोन्ही लँग्वेजमध्ये एक हायब्रिड मोडमध्ये तुम्हाला टीच करणार आहे. तर if you want to like this particular video, you can share with your friends, family and other members, and you can support me. Yeah, thank you.